नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकवर आपलं स्वागत आहे. आजच्या दिवसातली सगळ्यात महत्त्वाची बातमी, काँग्रेसमधनं मिलिंद देवरा, मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष, मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम केलेले आणि ज्यांचा परिवार पंचावन्न वर्षापासून काँग्रेस बरोबर राहिलेला, त्यांचे वडील मुरली देवरा पंचवीस वर्ष मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले आणि त्याच्यानंतर तीन वेळा मुंबईचे महापौर म्हणून ज्यांनी काम केलं होतं त्या मुरली देवरा यांचे पुत्र मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक गोष्टींवरती चर्चा सुरू झालेली आहे. आज मुरली मिलिंद देवरा यांनी सकाळी सिद्धिविनायक मंदिरात गेले आणि त्यानंतर गांधी पुतळ्याच्या पुतळ्यावर गेले, बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला त्यांनी स्मरण केलं आणि त्याच्यानंतर वर्षावर जाऊन त्यांनी शिवसेना शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आपण बघितला. त्यांच्याबरोबर काही त्यांचे समर्थकही आहेत, काही नगरसेवकही आहेत. मुंबई काँग्रेसमध्ये एक मोठं खंडर त्याच्यामध्ये पडलेलं आहे. पण नक्की त्याच्या मागची भूमिका काय होती, का मिलिंद देवरा यांना पक्ष सोडावासा वाटला, ज्या पक्षाबरोबर त्यांच्या परिवाराचे गेले पंचावन्न वर्ष संबंध राहिलेत, राहुल गांधी यांच्या टीम मधले ते मानले जायचे, त्यांचे जवळचे मित्र मानले जायचे, त्यांनी काँग्रेस पक्ष का सोडलेला आहे हे आपण थेट मिलिंद देवरा यांच्याकडनं समजावून घेणार आहोत. मिलिंदजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मुंबई तकशी बोलताय याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सुरुवातीला मला समजून घ्यायचंय की तुमची भूमिका काय आहे, की तुम्ही काँग्रेस पक्ष सोडून काँग्रेस पक्षाच्या पूर्ण विपरीत अशा पद्धतीची आयडियोलॉजी असलेल्या शिवसेनेमध्ये सामील होत आहे, हिंदुत्ववादी पक्षामध्ये सामील होत आहे, ज्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या स्ट्रॅटेजीज, सेक्युलर स्ट्रॅटेजीज चुकीच्या आहेत, त्यांचं राजकारण चुकीचं आहे. काय कारण आहे तुमचं की तुम्ही एकनाथ शिंदेबरोबर पुढचं राजकारण करण्याचा प्रयत्न करणार?
अ, सर्वप्रथम साहिलजी, तुम्ही मला कॉल केल्याबद्दल धन्यवाद. अ, आजचा दिवस माझ्यासाठी खूप इमोशनल डे आहे. मी खूप भावुक आहे. अ, मी काँग्रेस सोडेन असं I can I could never think that I would leave Congress, कधीच वाटलं नव्हतं. अम, अ, तुम्ही विचारधारेबद्दल बोललो. मी सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्टी सांगू इच्छितो की जेव्हा मी शिंदे साहेबांना भेटलो,
हम्म
शिंदे साहेब, अ, एकनाथ शिंदेजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीला भेटलो, शिंदे साहेब एक मेहनती, ॲक्सेसेबल. आज पण तुम्ही पाहिलं असेल की वर्षा बंगल्यावर
हम्म
सर्वांसाठी, सगळ्यांसाठी किती ऍक्सेस होते. आणि शिंदे साहेब एक जमिनीवरचे नेते आहेत. माझे स्वर्गीय वडील मुरलीभाईंसारखा एक जमिनीवरचे नेते आहेत आणि मुरलीभाई होते. आणि माझ्या कुटुंबाचे खूप जुने नाते शिवसेनाशी. माझे वडील, वडिलांना बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईचे महापौर, त्यांच्या आशीर्वादाने मुरलीभाई मुंबईचे महापौर झाले. आणि तुम्ही विचारधाराच्या बद्दल तुम्ही सांगितले मला, मी तुम्हाला एक गोष्टी विचारू इच्छितो आणि त्या लोकांना एक गोष्टी विचारू इच्छितो की काँग्रेसचा आता विचारधारा काय आहे? Congress पार्टी आज उभाटांसोबत आहे. Congress पार्टी बाळासाहेब ठाकरेंना अजिबात मानत नाहीत, तरीही त्यांनी सत्तेसाठी युती केली. उबाठा Congress पक्षाला मानत नाही. उबाठाने दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस मध्ये नरेंद्र मोदीजींना पाठिंबा दिला, गांधी कुटुंबाचा अपमान केला. तर तुम्ही जेव्हा विचार विचारधारा गद्दारबद्दल तुम्ही बोलतो, मी तुम्हाला विनंती करतो की we must introspect correctly की what is ideology left today. कारण माझी विचारधारा विचारधारा काय आहे, माझी आयडिओलॉजी काय आहे मला माहिती आहे. माझी विचारधारा आहे मुंबई, महाराष्ट्र आणि देशासाठी भारतातील सामान्य लोकांची सेवा करणे, ही हीच माझी विचारधारा आहे. आणि माझी पॉलिटिक्स मला माहिती आहे, माझी पॉलिटिक्स कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण आहे.
पण असं
मला मुंबईला पुढे घ्यायचं आहे. मला मुंबईची डेव्हलपमेंटसाठी, मुंबईमध्ये राहणारे मराठी माणसांची त्यांना न्याय पोचवण्यासाठी मला काम करायची आहे. तर आज शिंदे साहेबांनी मला पक्षात येण्याचे आमंत्रण दिले. शिंदे साहेबांनी मला स्पष्टपणे सांगितले की मला एक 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 मुंबईसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी चांगले लोक हवे आहेत, म्हणून मी निर्णय घेतला.
हम्म नाही पण साधारण कारण तुम्ही काही दिवसांपूर्वी टीका केली होती की दक्षिण मुंबई मतदारसंघ, साऊथ मुंबई कॉन्स्टिट्युन्सी ही तुमची कॉन्स्टिट्युन्सी आहे, Congress आणि शिवसेना त्याच्यावरती दावा कसा करू शकते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आता तुम्हाला त्या ठिकाणी शिवसेनेकडनं म्हणजे महायुतीकडनं तिकीट मिळणार आहे का त्या ठिकाणी? कारण आता तुमचा दावा जर कायम असेल तर काहीतरी त्याच्याबद्दल तुमचं बोलणं झालं असेल ना, कारण महाविकास आघाडीमध्ये तो मतदारसंघ कदाचित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाऊ शकतो. तर तुम्ही दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी गेलात का तिकडे? तुम्ही त्या ती लढव निवडणूक लढवणार आहात का लोकसभा निवडणूक दक्षिण मुंबईमधनं?
बघा, प्रायव्हेट मॅटर्स मला सार्वजनिक मीडियाच्या माध्यमातून मला बोलायचं नाही, पण शिंदे साहेबांनी हो, त्यांनी मला आश्वासन दिली. शिंदे साहेबांनी मला सांगितले की त्यांना माझ्यासारखं सारखं लोकांची गरज आहे. And that confidence, that value is enough for me today.
No, but are you going to contest Lok Sabha election? Is that is that your aim that you want to contest Lok Sabha election? तुम्हाला लोकसभा इलेक्शन लढवायचं आहे, कारण त्या काही दिवसापूर्वी तुमची इच्छा दिसत होती ती की तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची आहे म्हणून, तर ती इच्छा अजूनही कायम आहे का हे मला विचारायचं आहे.
बघा, माझी इच्छा आहे, माझी इच्छा माझी इच्छा मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील सामान्य लोकांची समस्या दूर करण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी, मुंबई आणि खास करून दक्षिण मुंबईतील राहणाऱ्या भाडेकरू, गिरणी कामगार त्यांना कायमची घर देण्यासाठी हीच माझी इच्छा आहे. जर मला पार्लमेंटच्या माध्यमातून ही संधी मिळेल, माझे हात शिंदे साहेबांनी बळकट केले की मी पार्लमेंटच्या माध्यमातून काम करू शकतो, उत्तम प्रतिनिधित्व करू शकतो, मुंबईच्या, महाराष्ट्राचा आणि शिवसेनेचे उत्तम प्रतिनिधित्व करू शकतो, I am ready for that. पण माझी विचारधारा, माझी कॉर व्हॅल्यूज, माझे स्वर्गीय वडील मुरलीभाई यांचा विचारधारा has always been to help the people.
तुमचा राग कशाबद्दल होता?
आणि आज महाराष्ट्र, खास करून महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये लोक चिडलेलं आहे, जनता चिडलेला आहे, जनता गोंधळ गोंधळलेले आहे की हे जे चर्चा चालू आहे महाराष्ट्रातील, हे पाहण्यात जनता कन्फ्युज्ड आहे आणि जनतेना हे संधी साधू राजकारणशी त्यांना काय घ्यायचं नाही. त्यांना तुम्ही मला गृहनिर्माणमध्ये महाराष्ट्र सरकार काय करतील, तुम्ही B M C corruption free B M C करू शकतो की नाही, these are the issues in Mumbai and these are the issues we should focus on.
नाही, बट असं म्हटलं जातं की तुम्हाला दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडणूक हरल्यानंतर तुम्हाला अपेक्षा होती की तुम्हाला राज्यसभेत पाठवलं जाईल. You were part of Rahul Gandhi's team, team Rahul तुम्हाला म्हटलं जायचं आणि ते तुम्हाला पाठवलं गेलं नाही. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा लोकसभा लढायला लावली, तेव्हा तुम्ही हरलात. पुन्हा तुम्हाला असं वाटलं होतं की तुम्हाला संधी दिली दिली जाईल राज्यसभेसाठी. राज्यसभेची संधी नाही मिळाली म्हणून तुम्ही दुसरा ऑप्शन शोधायला प्रयत्न केलात आणि मग तुम्ही हा ऑप्शन स्वीकारलात, असा तुमच्यावरती एक आरोप लावला जातोय. तुमचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल?
हे चुका आहे, पण this is wrong, this is wrong information, हे इनॅक्युरेट आहे. पण जर कोणी राजकारण राजकीय माणूस जर त्यांना पॉवर मिळेल आणि ते जनतेसाठी, मतदारसंघा संघातील लोकांसाठी काम करू शकतो, what is wrong with that? Congress पक्षाने, तुम्ही मला साहिलजी एक गोष्टी सांगा, काँग्रेस काँग्रेसने पी चिदंबरम, इम्रान प्रतापगडी यांना महाराष्ट्रातून राज्यसभेवर पाठवले. इम्रान प्रतापगडी, पी चिदंबरम माझे पर्सनल रिलेशन आहे माझ्यासोबत.
कुमार केतकर.
पण इम्रान प्रतापगडी दोन हजार एकोणीस ठीक आहे, पण इम्रान प्रतापगडी फॉर एक्झाम्पल दोन हजार एकोणीसमध्ये मुरादाबाद उत्तर प्रदेशमधून सहा लाख मतांनी पराभूत झाले. तुम्ही मला एक गोष्टी सांगा की मुंबईतील महाराष्ट्र मराठी माणसांसाठी त्यांचे काय योगदान आहे, काय कॉन्ट्रीब्युशन आहे?
हम्म
मग काँग्रेसने तमिळनाडू आणि उत्तर प्रदेशात राहणाऱ्या लोकांना महाराष्ट्रातून राज्यसभेवर का पाठवले? ही पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पण मला ह्या गोष्टीवर जायचं मध्ये जायचं नाही. मला कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण करायचं आहे.
नाही पण नाही पण मिलिंद, तुम्ही जे म्हणताय ना ते काही पहिल्यांदा झालेलं नाहीये ना.
शिंदे साहेबांना कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण करायचं आहे. शिंदे साहेबांना मुंबईला पुन्हा एकदा मजबूत करायचं आहे.
ही गोष्ट ही गोष्ट शिवसेनेने सुद्धा नाही, पण ही गोष्ट काही पहिल्यांदा झालेली नाहीये ना. काँग्रेस अनेक वर्षापासून अशाच पद्धतीने लोकांना पाठवते. आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीने सुद्धा बाहेरच्या लोकांना इकडनं पाठवलंय. शिवसेनेने आपण बघितलं प्रितीश नंदी असतील किंवा संजय निरुपम यांना ताबडतोब पाठवलेलं होतं त्यावेळेस तो पण आक्षेप त्यांच्यावरती घेतला जात होता. राज्यसभा सीट अशाच पद्धतीने अनेक वेळा पाठवले गेले आहेत. स्वतः काँग्रेसने अनेक, राजीव शुक्ला इकडनं महाराष्ट्रातनं राज्यसभेवर गेलेले आहेत. हा प्रश्न आत्ताच का निर्माण झाला? म्हणजे त्याचं काय कारण वाटतं? कुठेतरी राहुल गांधींवरती तुमची नाराजी आहे का, की त्या तुम्हाला असं वाटलं होतं की ते तुम्हाला अकोमोडेट करून घेतील? ज्या पद्धतीने राहुल गांधींनी अमेठीमधनं जाऊन केरळमधनं जाऊन इलेक्शन लढवलं, त्यांनी स्वतःला सीट सेव्ह केली त्यांची, तुम्हाला पण त्या पद्धतीने ते अकोमोडेट करून घेतील अशी तुमची अपेक्षा होती का?
नाही बघा, नाही राज्यसभा साहेलजी, राज्यसभा राज्यसभा लोकसभाचा विषय नाही, राज्यसभा किंवा लोकसभाचा विषय नाही. काँग्रेसने मला दुर्लक्ष करूनही मी दहा वर्षे लॉयल राहिलो. तर मला सत्तेसाठी ग्रीड नाही, लालच नाही. मला मी मला काम करायचं आहे. मी जेव्हा खासदार होतो तुम्हाला माहितीच आहे की मी गिरणीच्या जागेवर सरकारला चार हजार तात्पुरती छावणी म्हणजे transit camp south Mumbai, Worli, Ghodapdeo, Parel या विभागात, दक्षिण विभागात राहणाऱ्यांसाठी त्यांना आराम मिळावा म्हणून मी सरकारनं विनंती केली होती हे बांधण्यासाठी.
Transit camp. हम्म
सरकारने काम पूर्ण केलं. मी गिरणीतील कामगारांना कायमची घरे बनवण्यासाठी मी विनंती केल्या, त्या काम सुरू आहे. मुरलीभाई माझे स्वर्गीय वडीलनी भाडेकरू लोक भाडेकरू लोकांच्यासाठी, मालकांच्या विरोध भाडेकरूंना त्यांची मालकीचा जागा होण्यासाठी मुरलीभाईंपासून आम्ही झटत आहोत. तर मला काम करायचं आहे. मला ह्या राजकारणमध्ये संधी साधू राजकारणमध्ये जायचं नाही. आणि हो, मी एक गोष्टी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की एम व्ही ए, तुम्ही मला सांगितले की तुम्ही एम व्ही एचा अगेन्स्ट सल्ला दिला होता. हो, मी दिला होता. एम व्ही ए एक संधी साधू युती आहे, तेव्हा होतंय आणि आज आहे. हे फक्त सत्तेसाठी दोन्ही पक्षांनी विचारधारेशी कॉम्प्रोमाइज तडजोड केली आहे.
मग मग अजित पवार, शिवसेना आणि भाजप ही काय युती आहे?
नाही, मग अजित पवार, शिवसेना आणि भाजप ही काय युती आहे?
फडणवीस, देवेंद्रजींनी स्वतः सांगितले की one is a ideological ally, one is a political ally. पण पक्षांनी विचारधारा बदलली आहे, पक्षांनी सडनली चेंज आयडिओलॉजी चेंज केलं ना. काँग्रेस पार्टी, तुम्ही मला एक गोष्टी सांगा की एमव्हीएची स्थापना झाल्यापासून, एमव्हीएची स्थापना कधी झाली? नाही, टू थाउजंड नाईन्टीन, दोन हजार एकोणीस मध्ये स्थापना झाल्यापासून
करेक्ट.
काँग्रेसचे दिल्लीतील नेते, एक नेते मला दाखवा, एक नेते ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जयंती किंवा पुण्यतिथी निमित्त सोशल मीडियावरती श्रद्धांजली अर्पण केली.
हम्म हम्म
मग हे युती म्हणजे लोक जेव्हा विचारधारा आणि गद्दारबद्दल, कृपया मला सांगू, हे विचारधाराबद्दल सांगू नका, कारण this is I politics of opportunities opportunism. आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतात की पॉलिटिक्स ऑफ ऑपॉर्च्युनिझम, मराठी हिंदीमध्ये अवसरवादी राजनीती ये है. आणि काँग्रेस पक्ष has lost its way unfortunately. Congress पक्ष एक कन्स्ट्रक्टिव्ह पार्टी होते. काँग्रेस पक्षांनी इकॉनॉमिक रिफॉर्म्स भारताला दिलं, भारतातील सर्वसामान्य माणसाला दिलं.
भरकटलेत.
आज सर्वांकडे मोबाईल फोन आहे, टीव्ही कॅमेरा आहे, टीव्ही आहे, इंटरनेट कनेक्शन आहे. इकॉनॉमिक रिफॉर्म्स नी सर्वांनी सर्वांना दिलं. पण आता काँग्रेस पक्ष इकॉनॉमिक रिफॉर्म्सचा अगेन्स्ट आहे, उद्योगपत्यांना गाली देत आहे. तर मला हे निगेटिव्ह राजकारण साहेल, मला निगेटिव्ह राजकारण करायचं नाही, मला पॉझिटिव्ह राजकारण करायचं आहे. मला डेव्हलपमेंट फोकस्ड, डेव्हलपमेंट ओरिएंटेड राजकारण करायचं आहे.
म्हणजे तुम्हाला अडाणी अंबानी याच्याबद्दलचे जी कॅम्पेन आहे त्याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे. अडाणी अंबानी या कॅम्पेन बद्दल प्रॉब्लेम आहे तुम्हाला.
नाही, मला काय प्रॉब्लेम नाही, नाही मला प्रॉब्लेम नाही, जनतेला प्रॉब्लेम आहे. म्हणून जनतेने त्यांना रिजेक्ट, त्यांना नकारलं.
हम्म
मला काय प्रॉब्लेम नाही. त्यांनी जनते त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये असेच रफायल, अनिल अंबानी बद्दल सांगितले. काय झालं?
हम्म हम्म
मी कोण आहे? जनता is supreme in India.
हम्म
लोकशाहीत बहुमत निर्णय घेते.
हम्म मिलिंद, जेव्हा तुमचा सकाळला बा- सकाळी बातमी आली ना की तुम्ही अं, शिंदे एकनाथ शिंदेबरोबर चाललायत, जयराम रमेश यांनी एक ट्विट केलं. सगळ्यात पहिली प्रतिक्रिया जयराम रमेश यांच्याकडनं आली आणि त्यांनी तुम्ही जाताय त्याच्याबद्दल काहीच बोलले नाहीत ते. त्यांनी एवढंच फक्त म्हटलं, I recall my long years of association with Murli Deora with great fondness. He had close friends in all political parties but was a stalwart Congressman who always stood by the Congress party through thick and thin. तथास्तु. मुरली देवरा काँग्रेसच्या अत्यंत वाईट काळात सुद्धा काँग्रेस बरोबर राहिले, हीच माझी त्यांच्याशी ओळख आहे.
हो, बरोबर.
आणि तथास्तु असं म्हणून त्यांनी एका पद्धतीने तुम्हाला आशीर्वाद दिले तसं मला वाटतंय. पण त्यांनी तुमच्या वडिलांची तुम्हाला आठवण करून दिलेली आहे की ज्यावेळेस इमर्जन्सीचा वेळ होता, आणीबाणी होती, काँग्रेस बुडली होती, इंदिरा गांधी अमेठी रायबरेलीतनं इलेक्शन हरल्या होत्या, संजय गांधी इलेक्शन हरले होते, तरी सुद्धा मुरली देवरा मात्र काँग्रेस बरोबर राहिले, याची फक्त आठवण त्यांनी करून दिली आहे.
हो,
कसं बघता तुम्ही या ट्विटकडे, काय वाटतं तुम्हाला याच्याकडे बघून?
नाही, त्यावेळी काँग्रेस लॉयल्टीला महत्व दिले होते दिले. मुरलीभाई जेव्हा जेव्हा होते, काँग्रेस पार्टी लॉयल्टीला व्हॅल्यू दिले. आज तुम्ही मला एक गोष्टी सांगा, एक माणूस बाहेरून येत आहे, पक्षात प्रवेश करतो, तुम्ही त्यांना मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष बनवतो, तर पार्टीकडे कुठे लॉयल्टीचा व्हॅल्यू कुठे आहे आता? Loyalty is two ways no Saheb, loyalty has to be two ways, one way traffic नाही आहे, टू वे ट्रॅफिक आहे. तुम्ही Mumbai Tak, you are loyal to Mumbai Tak, but Mumbai Tak also has to be loyal to you.
Rahul गांधींना काही तुमच्याकडनं मेसेज आहे?
हे प्रायव्हेट आहे, मला बोलायचं नाही, मला पब्लिकली सार्वजनिक काही सांगायचं नाही.
नाही, राहुल गांधींसाठी काही मेसेज आहे का? कारण नाही, मी मी अशा करता विचारलं, मी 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 सांगतो का तुम्हाला मी हा प्रश्न विचारला की का मेसेज आहे का, ह्याचं कारण असं आहे की तुमच्या निर्णयानंतर सोशल मीडियावरती एक फोटो आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पाच जण एकमेकांशी गप्पा मारताय. त्याच्यामध्ये तुम्ही आहात, आर पी एन सिंग आहेत, जितीन प्रसाद आहेत, ज्योतिरादित्य शिंदे आहेत आणि सचिन पायलट आहेत. यापैकी चार जण तुम्ही शिवसेनेबरोबर गेलात, ज्योतिरादित्य शिंदे बीजेपी बरोबर गेले, जितीन प्रसाद युपीमध्ये आता मंत्री आहेत ते भाजपबरोबर आहेत आणि आर पी एन सिंग सुद्धा भारतीय जनता पार्टीबरोबर गेले, त्यांना अर्थात अजून काही मिळालेलं नाहीये. सचिन पायलट फक्त उरलेले आहेत. मधल्या काळात त्यांच्याही नाराजीच्या बातम्या सुरू होत्या. या पाचही लोकांना टीम राहुल म्हटलं जायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्याबद्दल पंतप्रधान मोदी सतत आरोप लावत असतात की घराणेशाही काय असते याच्या संदर्भात जेव्हा जेव्हा ते बोलतात तेव्हा या सगळ्या लोकांबद्दल म्हटलं जायचं की टीम राहुल म्हणजे सगळे काँग्रेसच्या घराण्यातनं आलेले लोक आहेत, त्यांची घराणी काँग्रेसमध्ये राहिली, त्यांना पटापट संधी मिळत गेली. तुम्हाला स्वतःला चोवीस सत्तावीसाव्या वर्षी ताबडतोब संधी मिळाली, चार मध्ये तुम्ही आलात काँग्रेसमध्ये आणि लगेच तुम्ही खासदार झालात. आता यापैकी चार जण नाही आहेत काँग्रेस बरोबर, फक्त पायलट राहिलेत. म्हणून मला प्रश्न विचारायचा होता की राहुल गांधींना काही तुम्हाला मेसेज द्यायचा आहे का आणि तुम्ही कसं बघता मग या आरोपाकडे टीम राहुलच्या संदर्भात?
राव मी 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 केवळ हेच मी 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 तुम्हाला फक्त मला हेच हेच सांगायचं आहे की राहुलजी ॲज अ पर्सन, एक व्यक्ती म्हणून मी त्यांना आवड मला मला मी त्यांना आवडतो. Sachin Pilot as a friend मी त्यांना आवडतो. As politicians and as their political career मी त्यांना शुभेच्छा देत आहे. I wish them the best.
पण काँग्रेसमध्ये आता पुन्हा जाण्याचा कधी विचारही होणार नाही. विषय संपला काँग्रेसचा, पुढचं राजकारण पुढे बघू.
नाही, हो विषय हो हो मला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे आणि मला जे वाटते की महाराष्ट्रातील सामान्य माणसाची वेदना काय आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, आकांक्षा काय आहे, त्यांची समस्या काय आहे, हे शिंदे साहेबांना चांगले माहीत आहे. आणि मला एक ग्रासरूट लीडरचा नेतृत्वाखाली काम करायचं आहे, त्यांना मदत करायचं आहे, त्यांचा हात बळकट आणखी बळकट करायचं आहे आणि बाळासाहेबांच्या शिवसेनाच्या माध्यमातून शिंदे साहेबांचा हात बळकट करायचा आहे आणि नरेंद्र मोदीजींचा हात बळकट करायचा आहे आणि मजबूत करायचा आहे. तर आज मी शिवसेनामध्ये प्रवेश केलो. मी शिवसेनाच्या माध्यमातून मुंबई, महाराष्ट्र, देशातील सर्व रहिवाशांसाठी पण खास करून सामान्यांसाठी मी प्रामाणिकपणे काम करेन.
मिलिंद, तुम्ही आमच्याशी बोलला त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मुरलीभाईंना आम्ही अनेक वर्ष बघितलेलं होतं. एक एका पद्धतीने काँग्रेसमधला रेकॉर्ड होता की मुंबईसारख्या शहरामध्ये मुंबई रिजनल काँग्रेस कमिटीचं पंचवीस वर्ष अध्यक्षपद हे मुरलीभाईंनी घेतलेलं होतं. तुम्ही त्याचा उल्लेखही केलात की मुरली देवरा पहिले ज्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस महापौर झाले तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना पाठिंबा दिला होता, त्यांना पाठिंबा दिलेला होता आणि त्याच्यामुळे त्यांना महापौरपद पहिल्या काळात मिळालेलं होतं.
बावीस बावीस वर्ष हो.
पण आज तुम्ही काँग्रेसबरोबर नाही आहात, तुम्ही आता शिवसेनेबरोबर पुढे आपलं मार्गक्रमण करणार आहात. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुम्ही जे सांगताय त्याच्यावरती आमचं नक्कीच लक्ष असणार आहे. पण तरी सुद्धा सध्या तरी तुम्हाला पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद तुम्ही मुंबई तकशी बोलल्याबद्दल.